उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते निवडून आलेल्या उमेदवारांचा सत्कार. भरत गोगावलेंची नॅपकिन जादू महाराष्ट्राने पाहिली. मंत्री उदय सामंत. महाड नगर परिषदेच्या MIDC पाणीपट्टी थकबाकीचे 17 कोटी रुपये कमी करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली. शिवसेना नेते तथा महायुतीचे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महाड नगर परिषद निवडणुकीत विजयी झालेले नगराध्यक्ष सुनील कविस्कर आणि त्यांच्या 8 सहकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. संत रोहिदास सभागृहात आयोजित कार्यक्रमातील भाषणातून त्यांनी महाड नगर परिषदेच्या MIDC पाणीपट्टी थकबाकीच्या 27 कोटी रकमेतील 17 कोटी रुपये कमी करण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली. या भाषणातून त्यांनी नामदार गोगावले यांच्या कारकिर्दीचे व कार्यप्रणालीचे विशेष कौतुक करताना भरत गोगावलेंच्या नॅपकिनची जादू संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली अशा खास शैलीत विरोधकांना टोला हाणला. त्याचप्रमाणे विरोधकांच्या भिंग दुर्बीण या टीकेवर देखील भाष्य केलं.
मंत्रिमंडळातील आमच्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी, या विभागाचे लोकप्रिय आमदार, राज्याचे फलोत्पादन मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले, आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय प्रमोद शेठ घोसाळकर, ज्यांनी या शहरामध्ये इतिहास घडवला ते नगराध्यक्ष सुनील शेठ कविस्कर, आता भरत शेठ आहेत, प्रमोद शेठ आहेत, तर सुनीलजींना आपण शेठच म्हणूया, म्हणून सुनील शेठ कविस्कर, विजय अप्पा, निखिलजी शिंदे, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय नगरसेवक आमचे बाळासाहेब चांदेरे, ज्यांनी ज्यांनी हे नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले ते शिवसेनेचे आमचे सर्वच सहकारी पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी इतिहास घडवला ते सर्व महाडकर बंधू आणि भगिनींनो, आज मी इथे येत असताना भरत शेठ दोन उद्देशांना आलो की निवडणुकीमध्ये संघर्षातनं सत्ता कशी मिळवायची असते हे जर महाराष्ट्रामध्ये कोणाकडनं शिकायचं असेल तर ते एकच नाव आहे, ते म्हणजे भरत शेठ गोगावले. आज आमचा विकास शेठ जरी व्यासपीठावर नसला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्या युवकांमध्ये जर काम कोण करत असेल तर आमचे विकास शेठ गोगावले करतात. ठीक आहे, मी देखील माझी नगरपालिका जिंकलो, आमच्याकडचा देखील स्ट्राईक रेट हा 99% राहिला. सिंधुदुर्गामध्ये देखील आम्ही चांगल्या पद्धतीने यश मिळवू शकलो.
पण या सगळ्याच नगरपालिकांमध्ये जे लक्ष केंद्रित झालं होतं ते महाड नगरपालिकेवर लक्ष केंद्रित झालं होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही पावनभूमी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. आणि म्हणून या महाडमध्ये नक्की कोणाची सत्ता येणार हे महाराष्ट्राचं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आणि बाळासाहेब भरत शेट्टी दाखवून दिलं की इथं कोणी किती दादागिरी केली, भरत शेठचं नाव भरत शेठ आहे, पण काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की तो गरिबांचा शेठ आहे. तर या महाडमध्ये भरत शेठना स्वीकारलं जातं हे महाडवासियांनी दाखवून दिलं. कविस्करांच्या बाबतीमध्ये आज भरत शेठनी सांगितलं की कशा पद्धतीने ते काम करतात, कशा पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली आहे, त्यांच्या आजारपणावर देखील बोललं गेलं. मला असं वाटतं की राजकारणामध्ये काही संकेत आपण पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला आठवत असेल, माझी अनेक वेळा तुम्ही पत्रकार परिषद बघितली असेल. काल देखील बाळासाहेब भवनमधली माझी पत्रकार परिषद आपण बघितली असेल.
अरे मित्रा, ए ढकलू नको.
मी महाराष्ट्रातल्या माझ्या सहकारी नेते मंडळींना हेच विनंती केली की राजकारणामध्ये वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यापेक्षा, वैयक्तिक चारित्र्य हनन करण्यापेक्षा, एखाद्याच्या व्यंग्यावर बोलण्यापेक्षा, एखाद्याच्या आजारपणावर बोलण्यापेक्षा राजा भाऊ जर आपण विकासाचा आपला अजेंडा पुढे घेऊन गेलो तर ते लोक स्वीकारतात.
तिकडे व्हा ना तुम्ही, दुसऱ्याला का डिस्टर्ब करताय?
हे रत्नागिरीनं देखील दाखवलं, सिंधुदुर्गानं देखील दाखवलं आणि रायगड जिल्ह्यानं देखील दाखवलं. शेवटी राजकारण हा का भरत शेठचा, उदय सामंतचा, सुनीलजींचा काही धंदा नाही किंवा उद्योग नाही. राजकारण हे समाजकारण करण्यासाठी आहे आणि समाजकारण करत असताना त्याच्यामध्ये विकासाची कामं असतील, सामाजिक क्षेत्रातलं काम असेल, शैक्षणिक क्षेत्रातलं काम असेल, जी विविध सामाजिक क्षेत्र आहेत त्याच्यातली जी कामं आहेत तीच राजकारणातनं करणं ही आमचं ध्येय आणि उद्दिष्ट असतं. आणि तेच अनेक वर्ष भरत शेठनी केलं, त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं, म्हणून या ठिकाणी आपण विजय संपादन करू शकलो. इथे पावलेंचा उल्लेख झाला. पावले पावले म्हणून आमची सत्ता आली असं सांगायला हरकत नाही. पण पावले साहेब तुम्हाला मी का धन्यवाद देतो, डॉक्टर साहेब तुम्हाला देखील धन्यवाद का देतो, डॉक्टर साहेब कुठे आहेत? तुम्हाला देखील धन्यवाद का देतो? राजकारणामध्ये दुसऱ्यासाठी थांबणारी प्रवृत्ती ज्या पक्षामध्ये निर्माण झालेली असते तोच पक्ष जिंकू शकतो, हे महाडवासियांनी. आणि म्हणून मला आवर्जून सांगितलं पाहिजे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्ही शिवसेना धनुष्यबाणाची म्हणून करतोच, पण एकनाथ शिंदे साहेब आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि शिवसेना हे एक आमचं कुटुंब आहे, ही भावना डोळ्यासमोर ठेवून आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो. भरत शेठनी सांगितलं की मी मोठ्या खात्याचा मंत्री आहे, माझ्याकडे मोठं खातं आहे, मी ताकद दिली. ताकद दिली म्हणजे माझं जे काय शारीरिक वजन आहे ती ताकद दिली. पण भरत शेठ, एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण सगळे सहकारी आहोत, ज्याचा उल्लेख मी कुटुंब म्हणून केला. कुटुंबामध्ये एकामेकाच्या अडचणीला उभं राहायचं असतं, हा आपल्याला संदेश जर कोणी दिला असेल तर तो वंदनीय बाळासाहेबांनी दिला, नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिला आणि आज त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत संकटाच्या वेळी उभं राहण्याचा संदेश जर कोण आम्हाला देत असेल तर एकनाथ शिंदे साहेब देतात. आणि म्हणून त्यांचे सहकारी म्हणून महाडवासियांच्या काही अडचणीवर पहिल्याच दिवशी तोडगा करण्यासाठी सुनीलजी मी इथं आलेलो आहे. सुनीलजींनी इथं सांगितलं की काहीतरी थकबाकी आहे, पण त्यांनी आकडा सांगितला नव्हता. 27 कोटी मी तुम्हाला सांगितलं, त्यांनी मला आकडा सांगितला नाही, पण मी माहिती काढली. पण महाडवासियांना काय त्रास होतोय तर मला डिपार्टमेंटच्या लोकांनी सांगितलं की 27 कोटीची थकबाकी आहे, 8 कोटीची मुद्दल आहे आणि बाकी सगळं व्याज आहे. भरत शेठ, तुमच्या साक्षीनं महाडवासियांच्या डोक्यावरचं हे आर्थिक बर्डन कमी करण्यासाठी थांबा, अजून कुठं काय थांबले, कायच बोलत नाही, थांबा. आता बोलायच्या अगोदरच टाळ्या मिळाल्या. पण सुनीलजी, मी तुमचा सहकारी आहे, भरत शेठच्या कुटुंबातला एक माणूस आहे. मला म्हणाले काय कमी करता येते काय बघा थोडंफार. म्हटलं थोडं म्हणजे तुमची किती इच्छा आहे? तर म्हटलं बघा आता मी काय सांगू, त्यांच्या मनात जेवढे नव्हते तेवढे 17 कोटी रुपये कमी करण्याचा निर्णय आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी महाडवासियांसाठी घेतोय. आता तुम्हाला फक्त 10 कोटी रुपये भरावे लागतील, 17 कोटी रुपये आजच माफ झाले असे समजा. आणि ते 10 कोटी रुपये देखील तुम्हाला एका वर्षात भरण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला मी टप्पे करून देतो 5 वर्षाचे, तुमची 5 वर्षाची कारकीर्द चांगली जाईल. तुम्ही 5 वर्षात आमचे 10 कोटी रुपये फक्त देऊन टाका. नाहीतर परत भरत शेठ 5 वर्षांनी म्हणतील की त्याची देखील ताकद उदय सामंत नाही. तर ते 10 कोटी रुपये आमचे आम्हाला द्या आणि 17 कोटी रुपये माफ केले. हे बक्षीस म्हणून भरत शेठ आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाडवासियांना देतो. शेवटी आम्हाला काय करायचं आहे श्रीवर्धनमध्ये, महाडमध्ये, कर्जत खोपोलीमध्ये किंवा अन्य आलेल्या नगरपालिकांमध्ये आम्हाला शहराचा विकास करायचा आहे. आणि शहराचा विकास करत असताना राज्याचा उद्योगमंत्री म्हणून ज्या ज्या ठिकाणी उद्योग आहे त्याचा फायदा देखील आपल्या जनतेला झाला पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भूमिका आहे. मगाशी कोणतरी कानात माझ्या सांगायला आलं होतं काय चाललंय MIDCचं, आम्हाला मदतच होत नाही. कोण आलं होतं?
मी आलो होतो साहेब, मी माझं काम आहे.
हा जरा ऐका ऐका ऐका, एकट्याचं काम म्हणजे जनतेचं काम नाही. 17 ऐका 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 जरा ऐका जरा ऐका, 17 कोटी रुपये माफ केलेत हे महाडवासियांच्या जनतेचे केलेत, हे उद्योग विभागाचं काम आहे. एखाद्याचं वैयक्तिक काम इकडं तिकडं होऊ शकतं. काय राजाभाऊ, उदय सामंत काम करतो की नाही?
साहेब, चार कुटुंब आहेत त्या माणसावरती.
अरे थांबाव, काम करतो की नाही उद्या? त्याच्यामुळे तो दिलेला शब्द मी आहे तो मी पूर्ण करण्यासाठीच काम करतो. त्याच्यामुळे एखाद्याचं काम पाठीपुढे राहिलं असेल म्हणजे उद्योग विभागाचं काम सगळं पाठीपुढे राहत नाही. तर आज फक्त फक्त दोन कामासाठी आलो, एक भरत शेठना सदिच्छा देण्यासाठी आणि दुसरं काम जे महाडवासियांच्या डोक्यावर उद्योग विभागाचं कर्ज आहे ते 17 कोटीनं कमी करण्यासाठी आलेलो आहे. बरं, मला एक रायगडचा राजकीय पॅटर्न देखील कळत नाही.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.